भुदरगड तालुक्यात पावसाचा जोर कायम, वेदगंगा नदीला पूर, पाणी पात्राबाहेर. म्हसवे वाघापूर पूल पाण्याखाली, वाहतूक बंद. तालुक्यातील चार धरणे पाण्याखाली. पाटगाव धरण ऐंशी तर चिकोत्रा एकोणपन्नास टक्के भरलं. पाटगाव धरण क्षेत्रात चोवीस तासात तीनशे मिलीमीटर पाऊस. भुदरगड तालुक्यात मुसळधार पाऊस चालू असून पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे वैद वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वेदगंगा नदी पात्राबाहेर पडली असून आजूबाजूच्या शेतात पाणी घुसलंय. तर तालुक्यातील म्हसवे, वाघापूर, निळपण, गारगोटी धरणावर पाणी आलं असल्यानं या पुलावरील वाहतूक बंद झाली आहे. या पावसामुळे पाटगाव धरण ऐंशी टक्के भरलंय. गेल्या महिन्यापासून पावसाची रिपरिप सुरूच असून सकल भागात पाणीच पाणी झालंय. वेदगंगा नदीला पूर आला असून पाणी नदीकाठच्या शेतात घुसलंय. गारगोटी येथे वेदगंगा नदीला पूर आला असून पाणी राम मंदिरापर्यंत आलंय. तर म्हसवे येथील जुन्या पुलावर व येथील दत्त मंदिरात पाणी आलंय. वेदगंगा नदीवर असलेल्या पाटगाव धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासात तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भुदरगड तालुक्यातील पाटगाव धरण क्षेत्रात आज अखेर जिल्ह्यातील इतर तालुक्याच्या तुलनेत सर्वाधिक चार हजार एकवीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. प्रसिद्ध अशा रांगणा किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते. शिवाय गेल्या दोन वर्षापूर्वी काही पर्यटक पावसाळ्यात ओढ्यातील पाण्यामुळे अडकून पडले होते. त्यामुळे धोका टाळण्यासाठी व खबरदारी म्हणून वन खात्याने रांगणा किल्ला पर्यटकांसाठी बंद केला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.